फार दिवसापूर्वीची ही गोष्ट आहे. एका जंगलात एक मुंगी राहायची. एके दिवशी ती मुंगी पाणी पिण्यासाठी नदीतीरी आली. पाणी पिता पिता ती नदीत पडली. नदीत पडून ती ओरडू लागली. तिचा आवाज ऐकून शेजारच्या झाडावरच्या एका पोपटाने झाडच एक पान तोडून नदीत टाकलं. मुंगी त्या पानावर चढली आणि नदी तीरावर आली. तिने त्या पोपटाचे आभार मानले. काही दिवसानंतर त्या जंगलात एक शिकारी आला. त्यांनी पोपटावर नेम धरला. तो त्याची शिकार करणार हे मुंगीच्या लक्षात आले. तिने शिकाऱ्याच्या पायाला कडकडून चावा घेतला. शिकारी ओरडला आणि त्याचा नेम चुकला. हे समजताच पोपट तिथून उडून गेला. ह्या गोष्टीतून आपल्याला हे कळते की नेहमी कृतज्ञ राहायला हवं. आपण कुणाची मदत केली तर आपलं चांगलं होत.